हॅलो, मी जया, स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की तुम्ही पण रोजच्या प्रमाणे अगदी मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच मी कोथिंबीर अगदी छान टवटवीत कशा पद्धतीने ठेवायची, ती देखील 15 ते 20 दिवस किंवा एक महिना म्हटलं तरीही चालेल, तर त्याबद्दलच तुम्हाला मी सांगणार आहे. कारण बघा, कोथिंबीर ही अशी आहे ना, आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ भाजीला पाहिजे म्हणजे पाहिजेच असते. कोथिंबीर शिवाय भाजी आपली अपूर्णच राहते असं आपल्याला वाटतं. आणि मग काय होतं, कोथिंबीर एकतर वाळून तरी जाते किंवा लवकर फ्रीजमध्ये ठेवून सडते किंवा मग खराब देखील होते. काय करायचं, जेव्हा तुम्ही बाजारातून कोथिंबीर विकत आणणार ना, त्यावेळेस कोथिंबीरीला मुळे असल्या पाहिजे. आणि दुसरं म्हणजे बघा, जेव्हा आपण कोथिंबीर घेतो तेव्हा ती घेताना छान हिरवी असावी, नाहीतर मग पिवळी पडलेली जी पानं असेल ना ती घेऊच नका, नाहीतर मग ती लवकर खराब होते. आता बघा, माझी कोथिंबीर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच, तर तिला बघा 20 दिवस झाले आणि 20 दिवस होऊन पण कोथिंबीर अगदी फ्रेश टवटवीत आहे. फक्त काय करायचं, तुम्ही 4 किंवा 5 दिवसामिळून कोथिंबीर एकदा चेक करायची आणि जी पिवळी पडलेली पाने आहे किंवा तुम्हाला वाटते थोडीशी कोथिंबीर जरा सडायला लागली, तेवढा भाग जो आहे तो काढून घ्यायचा आणि कोथिंबीर आपली 20 ते 25 किंवा 1 महिना दिवस टिकायला तयार असते. बरं, हे झालं आपलं म्हणजे 3-4 दिवसामुळे कोथिंबीर चेक करायची ते. पण जेव्हा आपण बाजारातून आणतो त्यावेळेस काय करायचं, कोथिंबीर छान निवडून ठेवायची, खराब झालेली पाने, सडलेली किंवा कोथिंबीरची ज्या मुळ्या आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायच्या आणि स्वच्छ स्वच्छ कोथिंबीर अगदी हिरवी हिरवीगार असलेली आणि तुम्हाला थोडंही जरा खराब पानं त्यामध्ये ठेवायची नाहीये. जर तुम्ही खराब पाने ठेवले तर पूर्णच कोथिंबीर खराब होईल. त्यामुळे जेवढी चांगली आहे तेवढीच तुम्हाला कोथिंबीर स्टोअर करून ठेवायची आहे. बरं, आता कोथिंबीर स्टोअर कशामध्ये करायची? जर तुमच्याकडे प्लास्टिकचे कंटेनर असेल तर तुम्ही ते घेऊ शकता किंवा मग प्रत्येकाच्या घरात प्लास्टिकचे कंटेनर हे अवेलेबल नसतात, त्यासाठी काय करायचं, प्लास्टिकच्या पिशव्या तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. आता तुम्ही म्हणणार प्लास्टिकचा वापर करणं चुकीचं आहे, पण ऑप्शन दुसरं काही नाहीये. तर त्यासाठी काय करायचं, प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये न्यूजपेपर एक खाली टाकायचा, त्यावरती कोथिंबीर ठेवायची आणि वरतून परत आणि एक न्यूजपेपर ठेवायचा. किंवा मग तुम्ही न्यूजपेपरमध्ये पूर्ण कोथिंबीर जी आहे ती गुंडाळून ठेवली तरीही चालेल, नाहीतर मग प्लास्टिकच्या पिशवीमध्ये कागदाचे जे छोटे छोटे गोळे करून न्यूजपेपरचे ठेवले तरीही चालतं. कारण काय होतं, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर पिशवीला घाम येतो आणि कागद ठेवल्यामुळे तो घाम जो आहे तो पूर्ण कागद स्वतःमध्ये ओढून घेतो आणि जी आपली भाजी किंवा कोथिंबीर किंवा काही भाजीपाला असू दे तो जास्त दिवस टिकायला आपला अगदी रेडी असतो. आता पहा, या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला समजेल, कारण का कालच्या व्हिडिओमध्ये बघा मी म्हणजे इडलीचं बॅटर कशा पद्धतीने भिजवायचं ते तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर रात्रभर तांदूळ, डाळ आणि जे साबुदाणा आहे व्यवस्थित आपला भिजला आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी जे आहे ते लगेचच मी या ठिकाणी वाटून घेते, म्हणजे दिवसभर छान बॅटर आपलं तयार होईल आणि संध्याकाळी इडली करायला मी तयार असेल. आता पहा, जेव्हा तुम्ही इडली किंवा डोसा असू द्या, तुम्हाला ज्यावेळेस बनवायचं असेल ना त्यावेळेस तुम्ही अगदी एक वाटी पोहे ज्यावेळेस आपण तांदूळ डाळ वगैरे दळतो त्यावेळेस भिजत घातले आणि लास्टला पोहे दळून त्यामध्ये टाकले तरी चालतं. त्यामुळे काय होतं, छान आपली इडली माऊ होते आणि डोसा जर बनवायचं म्हटलं तर छान क्रिस्पी आणि मस्त चवदार होतो. तर पहा, भिजत घालताना सर्व मी वेगवेगळंच भिजत घातलं होतं, पण आता पूर्ण दळून झाल्याच्या नंतर सर्व व्यवस्थित असं दळून घेतलं आणि एकत्रच केलं. तर ज्यावेळेस तुम्ही बॅटर तयार करणार त्यावेळेस तुम्ही लगेचच मीठ किंवा सोडा घालूच नका. शक्यतो ना सोडा घालणं टाळाच, कारण मी देखील इडली जेव्हा बनवते त्यावेळेस सोडा घालतच नाही. आणि बघा, इडलीचं जे बॅटर आहे जास्तच घट्ट झालं होतं, त्यामुळे जे डाळीचं आणि तांदळाचं पाणी उरलं होतं तेच त्यामध्ये मी थोडंसं ऍड केलं आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये त्या इडलीचा थिकनेस पाहिजे किंवा घट्टपणा पाहिजे तेवढंच पाणी मी त्यामध्ये ऍड केलं. या ठिकाणी आपलं इडलीचं बॅटर जे आहे ते रेडी आहे. आता पहा, इडलीचं बॅटर ना थंडीच्या दिवसामध्ये तयार व्हायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे त्यामध्ये काय करायचं, तुम्ही मिरच्या वगैरे टाकून ठेवू शकता. लवकर इडलीचं बॅटर जे आहे आपलं तयार होतं. उन्हाळ्याच्या दिवसात तशी काय गरज पडत नाही. आता मी सकाळी दळलं, दिवसभर छान इडलीचं बॅटर आपलं जे आहे तयार होईल आणि दिवसभर खूप कडक ऊन पडायला लागलं, त्यामुळे जास्त काय मेहनत घ्यायला लागणार नाहीये. आणि बघा, जे डाळीचं पाणी तांदळाचं म्हणजे जे भिजत भिजत घातलेलं पाणी आहे आता ते उरलं, आता त्याचं काय करायचं मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता जेवढे जेवढे भांडे म्हणजेच बघा तांदूळ डाळ भिजत घातलेले आणि मिक्सरमधनं बारीक केलेले, तर मिक्सरचं भांडं वगैरे जे आहे तेवढं सर्व मी त्याच पाण्याने व्यवस्थित असं धुवून घेत आहे. आणि ते पाणी बघा आता काय करायचं, तुम्ही झाडाला छान फर्टिलायझर म्हणून यूज करू शकता, कारण डाळीच्या पाण्याने आणि तांदळाच्या पाण्याने लवकर जी झाडं आहे आपली झाडांची ग्रोथ छान होते. आणि त्याचबरोबर बघा, सकाळ संध्याकाळ आपण घरात तर चहा बनवतोच, तर ते देखील चहा पावडरचं जे पाणी आहे ते देखील झाडाला टाकलेलं खूप चांगलं राहतं, त्याने देखील आपल्या झाडांची छान छान वाढ होते. तर या ठिकाणी बघा काय केलंय मी, दोन्ही पाणी जे आहे ते एकत्र केलं, तुम्ही असं करू शकता. आणि मनी प्लांटचं जे प्लांट आहे ना, तुम्ही त्याला जर तांदळाचं पाणी किंवा डाळीचं पाणी घातलं ना तर त्याची वाढ जी आहे खूप स्पीडनी आणि छान ग्रीनरी तयार होते मनी प्लांटला. त्यामुळे तुम्ही नक्कीच मनी प्लांटच्या वेलला देखील हे पाणी टाकू शकता किंवा इतर कुठलेही झाडे असेल तरी त्यांना तुम्ही टाकलं तरी चालतं.
आता पहा, आपल्याला छान चवदार काहीतरी खायचं आहे आणि खायचं आहे म्हटल्यावर मेहनत थोडीशी जास्त घ्यायलाच लागते आणि जास्त चवदार खायचं तसंच भांडे देखील तेवढेच जास्त पडतात. आणि या ठिकाणी बघा, काल जे भिजत घातले तांदूळ त्याचे भांडे वेगळेच होते आणि आज बघा इडलीचं बॅटर जे आहे मी ते व्यवस्थित दळून ठेवलं, त्याचे भांडे जरा जास्तच आहे. आणि तशीच जर भांडे ठेवले ना आपल्याला नंतर खूप कंटाळा येतो घासायचा, कारण जेवणाचे भांडे, स्वयंपाकाचे भांडे आणि हे जे एक्स्ट्राचे भांडे आहेत ते खूप पडतात आणि नंतर एवढा सगळा पसारा आवरायचा ना आपल्याला खरंच खूप कंटाळा येतो. आणि म्हणूनच ज्या त्या वेळेला कामं केली ना तर पटपट देखील होतात. आता या ठिकाणी बघा, इडलीचं जरा दळताना मिक्सरवर थोडंसं सांडलेलं, कारण जे मिक्सरचं भांडं आहे माझं त्याचं झाकण खराब आहे, चीर पडली आणि त्या चिरीतून जे पाणी आहे ते सगळं खाली येत होतं, त्यामुळे मिक्सर जे आहे लगेचच मी पुसून घेतलं आणि मिक्सर ठेवायचं जे स्टँड आहे त्यामध्ये देखील जे पाणी आहे थोडंसं साचलं, म्हणून ते देखील लगेच घासायला घेतलं. आता तसंच जर ठेवलं तर वाळून जाणार आहे, नंतर परत निघणार नाही, म्हणून ओल्यात ओलं जे आहे पटकन अगदी 5-10 मिनिटांमध्ये आपलं काम होऊन जातं. आणि किचन ओटा देखील थोडासा खराब झाला होता, तो लगेच पुसून घेतला, म्हणजे परत स्वयंपाक बनायला आपण तयार असणार. घरामध्ये ना सर्वात महत्त्वाचा भाग काय असेल तो म्हणजे किचन, कारण किचनमध्ये सकाळ संध्याकाळ आपण तिथं जेवण बनवत असतो. अन्नपूर्णा माता आपल्या किचनमध्ये राहत असते, म्हणून किचन नेहमी स्वच्छ ठेवणे हे आपल्याला भागच आहे आणि आपण ते स्वच्छ ठेवायलाच पाहिजे, कारण जिथं आपल्याला काहीतरी खायला बनवायचं असतं तिथं तो एरिया स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच ज्या त्या वेळेला जिथे कामं केली ना पटपट देखील होतात, वेळ देखील लागत नाही. आणि जिथे आपले 10-15 मिनिटं जाणार तिथे आपले 5-10 मिनिटांमध्ये ती पटपट जी कामं आहे वेळच्या वेळेला पूर्ण देखील होऊन जातात. आता या ठिकाणी जेवढे जेवढे भांडे होते म्हणजे नाश्त्याचे आणि बॅटर वगैरे जे मी मिक्सरला छान बारीक करून घेतलं आणि भिजत घातले, जेवढे जेवढे भांडे होते सर्व मी घासून घेतले. म्हणजे परत आता जेवण बनवायचे भांडे ते वेगळे राहतील आणि जेवण झाल्याच्या नंतरचे भांडे ते आणि वेगळेच राहतील. पण आधी हे पटपट जे आहे ते घासून घेतले, कारण एकदम सर्व भांडे घासायचं म्हटलं ना तर खूप प्रेशर येणार आणि कंटाळवाणं काम आपल्याला ते वाटणार. त्यामुळे पटकन जे आहे ज्या त्या वेळेला जी ती काम आहे ती पूर्ण केलीच पाहिजे. आता पहा, जसं की तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलं, कोथिंबीर माझ्याकडे जास्तच पडून होती. आता एवढ्या कोथिंबीरीचं करायचं काय, मला कोथिंबीरीच्या वड्या खायच्या होत्या, पण वेदिकाला आणि वंशला दोघांनाही ह्याच्या थालीपीठ आहे खूप म्हणजे खूप आवडतं, खूप आवडीने खातात. त्यामुळे म्हटलं वड्या नको बनवायला आणि वड्या कॅन्सल करून जे आहे ते मी तिखट भाकरी बनवायचं ठरवलं. तर आमच्याकडे बघा तिखट भाकरी म्हणतात किंवा थालीपीठ देखील म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये येऊन सांगा. आता पहा, तुम्हाला तिखट भाकरी किंवा हे थालीपीठ बनवायचे जर असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर त्यासाठी बघा मी 4 वाटी जे आहे बाजरीचं पीठ घेतलं, अर्धी वाटी थोडंसं वरती डाळीचं पीठ आणि सेम अर्धी वाटी थोडंसं वरती गव्हाचं पीठ, असे 3 प्रकारचे पीठ घेतले. तुम्ही बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीच्या पिठाचा वापर केला तरी चालतो.
आता हे सर्व मिक्स केल्याच्या नंतर यात बारीक चिरलेला कांदा घातला. त्यानंतर जी आपल्याला कोथिंबीर घ्यायची, किती क्वांटिटीमध्ये आपल्याला कोथिंबीर पाहिजे आहे तेवढी सर्व घ्यायची. आणि वाटणामध्ये बघा हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि ओवा याचं वाटण मी तयार करून घेतलं. आणि एवढं सर्व जे आपण चपातीला जसं पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठ सर्व एकत्र करून घेतलं आणि वरतून चवीनुसार मीठ घातलं. आणि या ठिकाणी अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपलं पीठ तयार झालं. तर अशा पद्धतीने छान थालीपीठ म्हणजे तिखट भाकरी जे आहे ते थापून घ्यायच्या आणि मस्त तव्यावर छान खरपूस भाजून घ्यायच्या. कलर बघा एकच नंबर आलेला आहे. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पुढच्या वेळेस जे आहे तुम्हाला मी डिटेलमध्ये रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करील. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. कसे झाले? छान झाले? आवडले तुला? खा मग.